बिबट्याच्या हल्ल्याच्या निषेधार्थ वनविभागाचे ऑफिस पेटवले. पिंपरखेडमध्ये संतापाचा स्फोट. तेरा वर्षीय रोहन विलास बोंबे या चिमुकल्यावर रविवारी दुपारी बिबट्याने हल्ला केल्यानंतर संपूर्ण परिसरात संतापाचे वादळ उसळले. दिवसाढवळ्या घडलेल्या या भीषण घटनेनंतर ग्रामस्थांनी वनविभागाच्या निष्क्रियतेविरोधात संताप व्यक्त करीत तीव्र आंदोलन छेडले. दुपारीच ग्रामस्थांनी संतापाच्या भरात वनविभागाची गाडी पलटी करून पेटवून दिली होती. मात्र संध्याकाळपर्यंतही अधिकाऱ्यांनी ठोस भूमिका न घेतल्याने संतप्त जमावाने उशिरा रात्री वनविभागाचे ऑफिस पेटवून दिले व ऑफिसच्या वस्तूंची तोडफोड देखील केली. त्यामुळे परिसरात मोठा तणाव निर्माण झाला असून पोलीस तैनात करण्यात आले आहेत. आ- ग्रामस्थांनी आरोप केला आहे की गेल्या काही दिवसांपासून पिंपरखेड जांबूत परिसरात बिबट्यांच्या हालचाली वाढल्या असून यापूर्वीही दोन नागरिकांना जीव गमवावा लागलाय. तरी देखील वनविभागाने कोणतीही ठोस कारवाई केली नाही. या निष्क्रिय भूमिकेविरोधात नागरिकांचा रोष अनावर झाला आहे. रास्ता रोकोचा निर्णय. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी बेल्हा जेजुरी राजमार्गावर मोठ्या प्रमाणात जमून रास्ता रोको करण्याचा निर्णय घेतलाय. जोपर्यंत बिबट्यांचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही, अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली. गावात भीती आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांकडून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. CT India News साठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे.